नमस्कार जामनेरकर मित्रांनो, Kang Parisar यूट्यूब न्यूज चॅनलच्या माध्यमातून Jamner शहराची ओळख आपल्या सर्वांना व्हावी यासाठी माझे Jamner ही नवीन व्हिडिओ मालिका आजपासून सुरू करीत आहोत. आज Jamner शहरातील मुख्य व वर्दळीच्या चौकाची माहिती घेणार आहोत. शहरातील हा भुसावळकडे जाणारा रस्ता, यालाच भुसावळ चौफुली असेही म्हणतात. जामनेरला ग्रामपंचायत असताना त्यावेळी व्यापारी संकुलाच्या कोपऱ्यावरची जागा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित पुतळ्यासाठी राखीव ठेवली होती. पुतळा उभारण्याची जामनेरकरांना 30 वर्षे प्रतीक्षा करावी लागली. जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी गेल्या वर्षी या नियोजित जागेवर बाबासाहेबांचा भव्य असा पुतळा उभारला. यालाच भीमसृष्टी असे नाव दिले असून या ठिकाणी बाबासाहेबांच्या कार्याची ओळख दर्शवणारे इतरही काम भविष्यात होणार आहे. या पुतळ्यामुळे जामनेरच्या सौंदर्यात मोठी वाढ झाली आहे. प्रत्येकाने नतमस्तक होऊन अभिवादन करावे असे हे स्थान आहे. या ठिकाणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असे नाव दिल्यास त्याचे स्वागतच होईल. या भुसावळ चौफुलीजवळ न्यू इंग्लिश स्कूल शाळेची व सुरेशदादा जैन फार्मसी महाविद्यालयाची इमारत आहे. पुतळ्यासमोरच पोलीस ठाण्याची इमारत असून भुसावळ येथून छत्रपती संभाजीनगर व जालना नागपूरकडे जाणारा रस्ता असल्याने यावर नेहमीच वर्दळ असते. राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना शासनविरोधी असो की इतर कोणत्याही कारणासाठी असो, आंदोलन अथवा रस्ता रोको करावयाचे असेल तर ते ठिकाण म्हणजे भुसावळ चौफुली हेच आहे. Jamner शहराचे स्वरूप गेल्या 30 ते 35 वर्षात फारच बदलले आहे. रस्ते रुंद झाले, दुभाजक बनले, वाहतूक वाढली, व्यापारी संकुले तयार झाली. त्याचबरोबर रस्त्याच्या बाजूला हातगाडी लावून उदरनिर्वाह करणाऱ्यांची संख्याही वाढली. हातगाडी लावून व्यवसाय करणे ही सुद्धा काळाची गरज झाली आहे, कारण गरीब बेरोजगारांना महागड्या संकुलात महागडी दुकाने भाड्याने घेणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यांना शासकीय भाषेत अतिक्रमणधारक असे म्हटले जाते. तसे पाहिले तर नगरपालिकेने अशा अतिक्रमणधारकांना पर्यायी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे. जशी भाजी विक्रेत्यांना नगरपालिकेच्या संकुलाखाली पर्यायी जागा दिली आहे, तशीच जागा जर इतर व्यावसायिकांना, खाद्यपदार्थ विक्रेते असो, आईस्क्रीम विक्रेते असो, यांना उपलब्ध करून दिली तर ते रस्त्यावर उभे राहणे टाळतील आणि वाहतुकीलाही अडथळा होणार नाही. जामनेरचा हा चौक फारच मोठा चौक आहे. सतत 24 तास यावर वाहतूक सुरू असते. भुसावळकडून Jamner इकडे येणारी सर्व वाहने या ठिकाणाहून येत असल्याने जामनेरचे प्रवेशद्वार असे म्हटले तर त्यात वावगे असे काहीच ठरणार नाही. आज आपण भुसावळ चौफुलीची माहिती घेतली. व्हिडिओ जर्नलिस्ट लियाकत सय्यद याच्यासोबत मोहन सारस्वत.